नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री आज शेतकऱ्यांसाठी 20,000 कोटींच्या योजनांची भेट देणार आहे. तसेच किसान सन्मान निधीचा 19वा जो हप्ता आहे तो सुद्धा आज तुम्हाला मिळणार आहे, जारी करणार आहे. काय संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री आज शेतकऱ्यांना 20,000 कोटींच्या योजनांची देणार भेट, अशी याची हेडलाईन आहे. किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता सुद्धा जारी करणार. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी सोमवारी म्हणजे आज बिहारमधील भागलपूरच्या एकदिवसीय दौऱ्यावर आहे. यावेळी मोदी शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. देशभरातील शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयांच्या योजनांची भेट देणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी तब्बल 20,000 कोटी रुपयांची योजना सरकार घेऊन येत आहे. यासोबतच किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता जारी करणार आहे. प्रधानमंत्री मोदींच्या या जाहीर सभेत बिहारमधील अनेक जिल्ह्यामधील शेतकरी सहभागी होणार आहेत. त्यासाठी भाजपने जोरदार तयारी केली आहे. या जाहीर सभेला आलेल्या शेतकऱ्यांमधून प्रधानमंत्री मोदी मंचावर जाणार आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते पूर्व बिहार, कोसी, सीमांचल, भागलपूर, बांका, मुंगेर, लखीसराय, जमुई, सहरसा, सुपौल, मधेपुर, अररिया, किशनगंज, पूर्णिया, कटिहार आणि खगडिया या जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांवर या किसान सभेचा प्रभाव पडेल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष दिलीप जायस्वाल यांनी या सभेचे NDA अधिक मजबूत होणार सांगितलं आहे. त्यामुळे भरपूर याच्यामध्ये जी आहे गर्दी असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 20,000 कोटीच्या नवीन योजना आणि 19वा हप्ता मित्रांनो किसान सन्मान निधीचा तुमचा आज जो आहे जारी केला जाणार आहे. तरी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.